परतवाडा चांदूर बाजार मार्गावर तळणी ते बेलज फाट्यानजीक दोन चारचाकी एकमेकांना बुधवारी दुपारी बारा वाजता धडकल्या असता सहा जण जखमी झाल्याची घटना घडली. काही काळ वाहतूक खोळंबली होती. अचलपूर सरमसपुरा पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचल्याने जखमींना लगेच उपचाराकरिता खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीवरून स्विफ्ट डिझायर कारविरुद्ध दिशेने येत असताना एकमेकांना धडकल्या. गोपाल एरंडे, नागपूर निवासी, अधिक तीन सहप्रवासी एम एच एकोणपन्नास बी आठ आठ तीन चार क्रमांकाच्या चारचाकीने चांदूर बाजारकडे जात होते, तर जितेंद्र काशीद, उल्फत अली खान, राहणार ठाणे यांची कार क्रमांक एम एच छत्तीस एच सहा पाच चार एक परतवाडाकडे येत असताना तळणी ते बेलज फाट्यानजीक अमोरासमोर धडकल्याने अपघात झाला असता हे दोघे किरकोळ जखमी झाले, तर नागपूर येथील चार गंभीर जखमी झाले. दोन्ही कारचा समोरचा भाग पार चेंदामेंदा झाला असून घटनेची माहिती मिळताच अचलपूर सरमसपुरा पोलीस ठाणेदार सुलभा राऊत तातडीने घटनास्थळी पोहोचल्याने जखमींना लगेच उपचाराकरिता खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. वाहतूक शाखेचे गणेश मोरे, पंकज ठाकरे, सुधीर काळे, प्रेमानंद गाठे, नारायण धांडेकर या पोलीस कर्मचाऱ्यांनी या पोलीस कर्मचाऱ्यांनी खोळंबलेली वाहतूक पूर्ववत सुरळीत केली. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.